इतके असून सध्या हे काम नगर भूम क्रमांक 47 या ठिकाणी सुरू असून या जागेचे संस्थापक श्री शंकर चंदबा कांबळे मयत असून सार्वजनिक श्री विठ्ठल मंदिराशी उपअधीक्षक भूमी अभिलेख करवीर मालमत्ता पत्रे की आहे. या सदर ठिकाणी वेळोवेळी धार्मिक कार्यक्रम होत असतात, परंतु सदर कामांच्या मंजुरीसाठी श्री विठ्ठल मंदिर व्यवस्थापक कृष्णाभाऊ कांबळे मयत नगर भूम आपण क्रमांक 99चे मालमत्ता पत्रक जोडले आहे, हे चुकीचे आहे. सदर ठिकाणी काम सुरू असताना शासकीय निधी मंजूरसाठी प्रस्ताव सादर करताना वरील दोन्ही मालमत्ता पत्रिकेत नोंद असलेल्या व्यक्तींना किंवा त्यांच्या वारसांना कोणत्या प्रकारे विचारात घेतलेले नाही. शासनाच्या नियमाप्रमाणे देवदेवतांशी किंवा धार्मिक स्थळांशी, धार्मिक प्रार्थना स्थळांच्या आत किंवा धार्मिक कार्यक्रम करण्याच्या संस्थेच्या मालकीच्या जागेवर काम करता येत नाही. असे असताना संबंधित अधिकारी यांनी शासनाची दिशाभूल करून आणि फसवणूक केली आहे. समस्त बौद्ध समाज प्रयाग चिखली सोनतळी रजपूतवाडी तालुका करवीर या नावाने स्टॅम्प क्रमांक 16 AB 19624 यामध्ये मजकूर ही आम्हा सहमत नाही. या ठिकाण धार्मिक विठ्ठल मंदिराची इमारत असताना संबंधित कार्यालयाची परवानगी घेतलेली नाही. संबंधित अधिकारी यांनी शासनाची दिशाभूल आणि फसवणूक केल्याने त्यांची ताबडतोब चौकशी व्हावी या मागणीचे निवेदन विठ्ठल कुरणे, अनिल कुरणे, रघुनाथ कांबळे, ऋषिकेश कांबळे, शुभम कांबळे, उदय कांबळे, राजू कांबळे, संदीप कांबळे, सर्जेराव कांबळे, अनिल कांबळे, गणेश कांबळे, राजू कांबळे, विलास कांबळे यांनी माननीय जिल्हाधिकारी हे निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाची दखल नाही घेतली तर आम्ही उपोषणाला बसणार असं शिष्टमंडळाने माननीय जिल्हाधिकारी यांना कळवलं आहे. आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना अनिल कुरणे यांनी सांगितले की हा आमचा प्रश्न माननीय जिल्हाधिकारी यांनी मार्गी लावावा आणि आम्हाला न्याय द्यावा. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. 15 ऑगस्टच्या सर्वांना शुभेच्छा. गेले 2 महिने झाले प्रयाग चिखलीतील समस्त बौद्ध समाज हा आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉलचा विषयाच्या अनुषंगाने 15 जुलै 2025 रोजी जे आपण कलेक्टरला निवेदन दिलं होतं, आपल्या ज्या समाजाच्या मंदिराच्या ज्या मागण्या आहेत त्या अनुषंगाने आपण इथं आज उपोषण करण्याचे ठरवले होते. आणि ते पावसाचे आपल्या समाजाचे बौद्ध समाज पूर्ण उभा असल्यामुळे कलेक्टर साहेबांनी त्वरित आमची दखल घेऊन त्वरित आत बोलवले. आम्हासनी तुमच्या मागण्या काय आहे असं आमची विचारणा केली आणि आमच्या त्यांनी मागणीस मान देऊन तुमच्या काही मागण्या असतील त्या.